लय पाऊस पडून वाटते आज.
वाऱ्यामध्ये पाऊसच पडतो. कसं काय? असं तुला काय माहिती?
आजकाल पावसाळा चालू आहे. जाऊया. आता काय खेळायचं? आता आपण मैदानात पण आलोय आपण.
काय खेळायचं? खेळ खेळायचं खूप आवडतो.
आपण काय खेळूया?
आपण काय खेळूया
काय खेळ?
आता? आपण आहे ना बसूनच खेळू खेळूया. चला बसा.
बसून खेळायला, बसून खेळायला आपण महिन्याला आलोय. आपण मला खेळ खेळूया.
काय खेळायचं बरं? बरं चला. काय मोसंबी मोसंबी. ए, घेऊ नको शिवांश.
घे
अरे घेऊ नको शिवांश.
घे शिवांश, घे शिवांश, घे शिवांश, घे शिवांश, घे.
अरे नको घेऊ शिवांश. शिवांश नको.
माझ्या मम्मीने शिकवलंय, बाहेर पडलेल्या वस्तू चांगल्या घाण असतात.
अरे माझ्या पण मम्मीने तेच शिकवलंय, खाली पडलेले वस्तू रस्त्यातले रस्त्यातले घ्यायचे नसतात.
तसं काय नसतं रे, घ्यायचे असतात.
आणि तसं नसतं शिवांश, नको घेऊ.
तसं नसतं शिवांश, घे.
आता कसं सांगायचं बरं, समजायचं बरं तुला कसं श- सांगायचं?
हे बघ शिवांश, नको घेऊ म्हणलं.
अरे शिवांश, काय नको, काय न काय नसतं तसलं, अर्धश्रद्धा असतात तसं. अरे घे शिवांश, आपण खाऊया. एकतर किती दिवसांची आपल्याला मस्त खावं वाटते आणि इथं भेटत नाही आपल्याला.
नको शिवांश, अरे नको. अरे पण माझ्या मम्मीने शिकवलं घ्यायच्या नाही वस्तू.
घ्यायचंच मला, घ्यायचंच मला, घ्यायचंच मला, घ्यायचं.
अरे नको शिवांश, खाली पड खाली पडलेल्या वस्तू घ्यायच्या नसतात.
आता कसं सांगू याला आता?
राव तू आता घरी जाऊया. चला चला जाऊ दे, आता घरी जाऊन बघूया. चला चला
चालतंय.
चला आता मजेत घरी जाऊन आपण मोसंबी खाऊया. अरे मग तू पण- यार तू कोण आहे? यार तू कोण आहे?
ही कुबड्या म्हैस आहे.
यार तू कोण आहे? ए, ए, कोण आहे? ए, यार तू कोण आहे? ए, यार कोण आहे?
काय माहिती?
कोण आहे ती? यार कोण आहे तू? माझ्या मम्मीने मला शिकवलेलं आहे, खाली पडलेल्या वस्तू घ्यायच्या नाही, त्या कोणी पण उतारा करून टाकलेल्या असत्यात. बघ आता आलं का नाही आपल्या माग खुबड्या काहीच?
उगाच घेतलं. काय करायचं?
आता तुम्ही तर उचलली, मग काय करायचं आता?
आता
मला मोसंबी द्या, मला मोसंबी द्या.
माझी
कसली?
मला द्या मोसंबी द्या. घे.
नाही, आम्हाला खाऊ ती.
आम्हाला सापडली, आम्हाला सापडली.
मला दे.
नाही.
दे लवकर.
नाही.
दे. दे मला लवकर.
धर घे मोसंबी, हे दे त्याला.
मला दे मोसंबी. हा, माझी मोसंबी भेटली मला. माझी मोसंबी तर भेटली आता मला. आता मी तुम्हाला खाणार.
किती पकडायलंय.